स्लीपर शयनयान बस प्रवाशांसाठी सुरक्षा इशारा, सजग प्रवासी, सुरक्षित प्रवास. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी स्लीपर बसला लागलेल्या आगीत 20 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण देश हादरला असून प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अशा दुर्घटना टाळण्यासाठी आणि आपत्कालीन प्रसंगी योग्य प्रतिसाद देण्यासाठी राज्य परिवहन मंडळाने म्हणजे एसटी महामंडळाने शयनयान वाहन प्रवासी सुरक्षा मार्गदर्शन अभियान सुरू केले आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. या अंतर्गत स्लीपर बसमधील प्रवाशांनी स्वतःची व इतरांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक उपाय व नियमांचे पालन करणे गरजेचे असल्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपत्कालीन प्रसंगी बाहेर पडण्याचे प्रमुख मार्ग. तज्ज्ञांच्या मते, आग लागल्यास किंवा अपघात झाल्यास बसमधून सुरक्षित बाहेर पडण्याचे काही निश्चित मार्ग असतात. मात्र त्यांची माहिती नसल्यामुळे अनेकदा जीवितहानी वाढते. मुख्य दरवाजा नेहमी खुला आणि अडथळामुक्त ठेवावा. आपत्कालीन दरवाजा इमर्जन्सी एक्झिट. बसमध्ये असलेला काही मार्ग कधीही अडथळ्यांनी रोखू नये. छतावरील एस्केप हॅच. बसच्या छतावर साधारणपणे 2 ते 3 हॅच असतात. आगीच्या प्रसंगी त्याचा वापर करावा. सुरक्षा हातोडी इमर्जन्सी हॅमर. प्रत्येक वातानुकूलित बसच्या खिडकीजवळ असते. काचा फोडून बाहेर पडण्यासाठी याचा उपयोग करावा. प्रवाशांनी घ्यावयाची काळजी व तयारी. परिवहन विभागाने दिलेल्या सूचनानुसार प्रवाशांनी खालील बाबींचे पालन करावे. बसमध्ये बसल्यानंतर सर्व बाहेर पडण्याचे मार्ग ओळखून ठेवा. आपत्कालीन दरवाजासमोर सामान ठेवू नका. हातोडी व तिचा वापर ओळखून ठेवा. मानसिक तयारी ठेवा. संकटाच्या वेळी घाबरू नका. शांतपणे कृती करा. कपड्यांना आग लागल्यास पाणी किंवा चादर टाकून आग विझवावी. धूर भरल्यास जमिनीच्या जवळून सरकून बाहेर पडावे. कोणत्याही परिस्थितीत सामान वाचवण्याचा प्रयत्न करू नये. बस सुरू होण्यापूर्वी चालक व वाहक यांनी प्रवाशांना आपत्कालीन मार्गाची माहिती द्यावी.